Bye.
जा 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 जा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्री स्वामी समर्थ. शुभ दुपार. झाले की दुपारचे जेवण? मम्माला ते ना पाणी. झाले की सर्वांचे दुपारचे जेवण? श्री स्वामी समर्थ. शुभ दुपार. झाले की दुपारचे जेवण? नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा.
Sorry.
हे तर तुला काय आलंय? श्री स्वामी समर्थ. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. ए तो काय देतोय तुम्हाला? नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आमचं.
काहीच नाही.
बॉबी बोलतोय. नाही लागत बाळा, नाही पाहिजे ना दीदीला. ते चॉक दे जा. तो चॉक दे की दे तो चॉक दे, चॉक दे की. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनल कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, जाऊन नक्की बघा. Bye bye ऐ बाय.
तो
मी पाणी दिलाय माझ्या.
जा मग तो चॉक दे तिथून. तो चॉक पण. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. शुभ दुपार सर्वांना. झाले का दुपारचे जेवण सर्वांचे? दुपारचे जेवण. त्याच्यावर नको बसू. उठ उठ उठ, मागो मागो. ब्लाऊज कटिंग करते. नको नको नको.
त्याची तो पावडर.
थांब थांब. सरक मागं सरक. पडून पडून पडून. आराध्या नको. बाळा नको. श्री स्वामी समर्थ. हाय. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi channel comedy video असतात आमचे.
Channel. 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 Channel.
हम्म. नको बा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi चॅनल कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ए उठ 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 मग. उठ ना. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा कमेंटमध्ये. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जैनो उठ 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 उठ. करतो बघ. मागे घे पाय, पाय मागे.
म्हणजे म्हणजे म्हणजे
हा खाली ते फॅन खाली बस जा.
प्रिन्सेस कट ब्लाऊज कट करते. जाके चॅनलवर नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमोशी चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात तुमचे, नक्की जाऊन बघा. आज जा की. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नमस्कार. लाईक केलं धन्यवाद राजूभाऊ. काय आलं? ब्लाऊज कटिंग करते, प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग करते. जेवण झालं? हो, जेवण झालं, जेवण झालं. ब्लाऊज कट करते. हाय, नमस्कार सर्वांना. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi channel comedy video असतात आमचे, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. हो का? चालते चालते, जा, काळजी घ्या. लाईक केलं धन्यवाद. दाजी झोपल्या, ते दाजी झोपले. काय, नमस्कार सर्वांना. दाजी झोपले ते. अनिल भाऊ, ब्लाऊजची कटिंग करते. दाजी झोपले म्हटलं तर दाजी तिकडं हलायला लागले.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असंच सपोर्ट राहू द्या. कॉमेडी हा परवेज कुठला मी भेटलेच नाही, बरेच कॉमेंट्स गेल्यावरती. मी कर्नाटकहून बोलत आहे तुमच्याशी, कर्नाटकहून बोलत आहे. तसं गाव आमचं पुणा, जिल्हा पुणा, तालुका जुन्नर. मिस्टर इकडं कर्नाटकला जॉब करतात, त्यासाठी कर्नाटकला आहोत आम्ही, कर्नाटकहून बोलते. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. वडापाव का दाजी? हा दाजा वाचत असतील बघा, ते ते पण उठलेत आत्ताच. ऐकलं काय म्हणते अनिल भाऊ? काय रे
तुम्हाला सांगा मला काय पाहिजे ते.
दाजी म्हणताय काय पाहिजे ते सांगा, काय पाहिजे ते सांगा, देतील बनवून. दहा मिनिटं माका सहयोग कानात पाणी गेलं जरा होते नाही ती बोलते तिला आता हे घातला शर्ट झोपेतून उठली बरोबर, म्हणजे हाताची गेली पण पाठीला गेली मात्र. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. कुठून बघताय नक्की कमेंट्स मध्ये सांगा. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे Ashwini Somoshi या चॅनलवर, नक्की जाऊन बघा. कशी वाटते तेही सांगा.
नवीन असाल तर असंच सपोर्ट करत राहा Ashwini Somoshi या चॅनलला. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पार्टी पाहिजे, पार्टी पाहिजे, पार्टी पाहिजे, पार्टी पाहिजे म्हणतात. देऊ की पार्टी देऊ पुण्याला. पुण्याला आपण आल्यानंतर नक्की पार्टी देणार दाजी. तुम्ही या, पार्टी पाहिजे. कसली पार्टी दाजी विचारता, कसली पार्टी? पार्टी कसली सांगा. अनिल भाऊ सांगा कसली पार्टी? अनिल भाऊ कसली पार्टी पाहिजे सांगा दाजींना, दाजी देतील. यायचंच आहे पुढच्या महिन्यात पुण्याला. खाली नुसतं पार्टी पाहिजे, पार्टी पाहिजे, कसली पण? दाजींचं परमिशन नाही झालं. अनिल भाऊ कसली पार्टी पाहिजे सांगा की.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनल कॉमेडी व्हिडिओ असतात तुमचे नक्की. ए मागे व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.
झोप नाही येत म्हणून म्हणतो इथं झोपायला. संध्याकाळी लवकर भरपूर आता माहिती नाटकी करतो कसं परत जायचं. परत उन्हामध्ये नुसतं फिरून फिरून आजारी पडतो. परत मग गावाला जायला मग सुट्टी नाही भेटणार.
चला पुन्हा भेटूया.